Indian Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजची रेसिपी आहे घासाची भाजी. ही घासाची भाजी आहे, घास गवत या नावाने ओळखली जाते. शेतकरी आपल्या शेतामध्ये गुरांना चारा म्हणून हे घास गवत पेरतात आणि जनावरांचं हे खाद्यच आहे, परंतु याची भाजीसुद्धा बनवली जाते. अगदी ही मेथीच्या भाजीसारखी ही घासाची भाजी दिसते. पहा, मी आताच शेतातून ही कोवळी कोवळी अशी ही भाजी तोडून आणलेली आहे. फक्त शेंडे घेतलेले आहेत आणि हिरवीगार ताजी अशी लुसलुशीत ही भाजी आहे. हरभऱ्याची डाळ घालून ही भाजी खूप छान होते किंवा कोणी कोणी शेंगदाणे त्याचा जाडसर कूट करायचा, हिरवी मिरची, लसूण आणि शेंगदाणे हे घातल्यानंतरसुद्धा ही घासाची भाजी खूप छान होते. तर आता आपण ही भाजी चांगली धुवून घेणार आहोत आणि नंतर मग शिजायला टाकणार आहोत. घासाची भाजी करण्यासाठी इथे मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडे जास्त घेतलेले आहेत. उरले तर आपण त्याचा खरडा म्हणून परतून घ्यायचा. लसूण 2-3 कुड्या लसणाचे घेतलेले आहेत, चांगला सोलून घ्यायचा आहे. गावरान लसूण आहे. अर्धा ते पाऊण चमचा मीठ घेतलेले आहे. मीठ आपल्याला नंतरसुद्धा टाकता येते. आणि थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे आपल्याला अंदाजे घ्यायचे, मोजून वगैरे असे काही घ्यायचे नाही. तर एवढे साहित्य मी घासाची भाजी करण्यासाठी घेतलेले आहे. आता ही मिरची, लसूण, शेंगदाणे, मीठ आपण मिक्सरला वाटून घ्यायचे आहे. वाटण जाडसर वाटायचे आहे, जास्त बारीक करायचे नाही. कढईमध्ये ही भाजी घेतलेली आहे मी. आता आपण हिला चांगले 1-2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. बाजारातून कोणत्याही भाज्या आणल्या की सुरुवातीला आपण ते चांगले निवडून घ्यायचे आणि 1-2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. पुन्हा याच्यामध्ये भाजी घेतलेली आहे. आणखी एका पाण्याने आपण धुवून काढूया.
पहा, हे पाणी आता आपल्याला फेकून द्यायचे आहे. भाजी चांगली स्वच्छ धुवून झालेली आहे. भाजी आपण दोनदा का धुवायची, कारण शेतामध्ये शेतकरी आपले भाजीपाल्याला औषध वगैरे मारतात आणि त्याच भाज्या बाजारात विकण्यासाठी येतात. म्हणून बाजारातून कोणतीही भाजी आणली की आपण अगोदर चांगली स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर आता इथे मी भाजी धुवून घेतलेली आहे. इथे मी हा खलबत्ता घेतलेला आहे, चांगला स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि या खलबत्त्याने आपणाला हे मिरची, लसूण आणि शेंगदाणे याच्यामध्ये ठेचून घ्यायचे आहे. सुरुवातीला मी मिरच्या टाकते. मिरच्या, लसूण आणि मीठ थोडेसे ठेचून घ्यायचे आणि नंतर आपणाला शेंगदाणे टाकायचे. पायाच्यामध्ये शेंगदाणे मी टाकलेले आहेत आणि अशी जाडसर ही मिरची आपणाला ठेचून घ्यायची आहे. गावी लाईट गेल्यानंतर पाटा वरवंटा खलबत्त्याचाच वापर करतात आणि पाट्यावरची भाजी जी आहे ती खूप छान होते वाटण केलेले. आतासुद्धा लाईट गेलेली आहे आणि म्हणून मी खलबत्त्यामध्ये ही हिरवी मिरची, लसूण, शेंगदाणे जाडसर याचा कूट करून घेत आहे. खलबत्त्यामध्ये पण खूप छान होते आणि पाट्यावर वाटण करून केलेली भाजी तर कधी पण छान चव लागते, मस्त होते. पहा, असं जाडसर कूट करून घ्यायचं आहे. पहा कसं जाडसर कूट झालेलं आहे आणि अशा पद्धतीनेच करायचं आहे. जास्त बारीक ही मिरची वाटून घ्यायची नाही. गॅसवर मी कढई ठेवलेले आहे. आता आपण गॅस चालू करून घेऊ. कढई आपली गरम झालेली आहे. कढई गरम झालेली आहे. आता इथे मी 1-2 डाव हे तेलाचे घातलेले आहे. तेल पण आपले गरम झालेले आहे. आता या तेलामध्ये आपण जिरे घालूया.
जे वाटण घेतले होते आपण हिरव्या मिरचीचे ते याच्यामध्ये घालूया. गॅस थोडा कमी करायचा. मिरची चांगली परतून घ्यायची. मिरची चांगली परतून झालेली आहे. आता आपण ही धुवून घेतलेली भाजी याच्यामध्ये घालूया. ते वरची बाजू खाली आणि खालची बाजू वरती करायची आणि ही मिरची सगळ्या भाजीला पूर्ण लावून घ्यायची आहे. ही मिरची सर्व भाजीला लागेल अशी हलवून घ्यायची आहे. आपण मेथीची भाजी करतो त्याप्रमाणेच ही घासाची भाजी करायची आहे. खूप छान होते, पण कोवळी कोवळी पाहिजे, मग चांगली होते. अगदी 10 ते 15 मिनिटामध्ये आपली ही भाजी खाण्यासाठी तयार होईल. याला वरून पाणी वगैरे टाकायची काही गरज नाही, कारण याच्यामध्ये आपण मीठ घातलेलं आहे आणि त्याच्यामुळे भाजीला पाणी सुटते, त्याच्यामध्येच ही भाजी छान होते. हरभऱ्याची डाळ घालून पण ही भाजी छान होते. मुगाची डाळ, हरभऱ्याची डाळ. समजा डाळ वगैरे जर आपल्या घरात नसेल तर अशा वेळेस शेंगदाणे वापरायचे. शेंगदाणे घालून सुद्धा छान होते ही भाजी. मेथीच्या भाजीप्रमाणेच ही भाजी केली जाते. अशाच पद्धतीने तुम्ही ही भाजी करा. पाणी बिलकुल टाकायचे नाही शिजायला, त्या भाजीलाच पाणी सुटलेले असते, त्याच्यामुळं त्याच्यामध्येच ती शिजते. आता आपण एक 5 ते 7 मिनटं हे झाकण ठेवूया. आता मी झाकण उघडून पाहते, घासाची भाजी शिजली का नाही ते आपण पाहू. पहा, घासाची भाजी खूप छान शिजलेली आहे. या भाजीचा रंगसुद्धा बदललेला नाही, हिरवागार असाच भाजीचा रंग राहिलेला आहे. मी जवळजवळ 5 ते 7 मिनिट झाकण ठेवले होते, तरीसुद्धा भाजीचा रंग हिरवागार तसाच राहिलेला आहे आणि पाणी पूर्ण आटलेले आहे. भाजी आपली चांगली शिजलेली आहे. आता मी एका बाउलमध्ये ही भाजी काढून घेते. तर खाण्यासाठी आपली ही घासाची भाजी तयार झालेली आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.